थांब, काय करतोस?
मला थांबवू नकोस.
उगाच हट्ट करू नकोस.
माझा निर्णय झालाय,
घेतलेला निर्णय बदलता येऊ शकतो.
पण मी तो बदलणार नाहीये.
प्रेम मिळाले नाही म्हणून आयुष्य संपवतोय?
मग काय करू? मी जिच्यावर मनापासून प्रेम केला तिने स्वतःच्या भविष्याचा विचार करून मला एका क्षणात परके करून टाकले आणि नव्या आयुष्याची सुरुवात एका अनोळखी व्यक्तीसोबत करू लागली. आणि मी हे शांत बघत राहायचं? अशा जगण्याला काय अर्थ आहे सांग ना.
काय फरक पडतो? प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्याचा विचार केला तर काय फरक पडतो? हेच तर आयुष्य आहे ना, आणि आपण ते स्वीकारले पाहिजे. मुळात प्रेमाचा खरा अर्थच त्याग आहे. कोण म्हणतंय की दोन्ही बाजूने असेल तरच ते प्रेम सार्थकी लागते? मुळात अपूर्ण प्रेमच चिरकाल टिकते, माहीत नाही का? आठवणींच्या साठवणीत हृदयाच्या कोंदणात जपून ठेवले तरी ते प्रेम यशस्वीच, अगदी शेवटापर्यंत.
पण तिच्याशिवाय जगणं?
तिच्याशिवाय जगणं तुला कठीण वाटते? मग विचार कर, तुझ्याशिवाय जगणं तुझ्या आईबापाला सोपं असेल का?